नमस्कार. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 27/10/2025 रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR निर्गमित. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 27/10/2025 रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. एक, आरोग्य विभाग अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण. सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना राज्यस्तरीय तथा विभागीय आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्रामार्फत प्रशिक्षण देण्यासाठी पावसाळी अधिवेशन 2025मध्ये लेखाशीर्ष 22110102 अंतर्गत मंजूर करण्यात आलेला निधी वितरित करण्याबाबत सार्वजनिक आरोग्य विभाग मार्फत दिनांक 27/10/2025 रोजी शासन निर्णय मंजूर करण्यात आलेला आहे. दोन लिपिक नि टकलेखाची पदे समर्पित करण्याबाबत सहाव्या महाराष्ट्र वित्त आयोगाच्या कामकाज करिता निर्णय करण्यात आलेला. लिपिक नि टिकलेखाची चार पदे समर्पित करून डेटा एंट्री ऑपरेटर ही कुशल पदे ब्रह्मयंत्राद्वारे घेण्यात मान्यता देण्याबाबत वित्त विभाग मार्फत मंजुरी देण्यात आली आहे. लिपिक नि टकलेखन हे पद करार पद्धतीने ब्रह्मयंत्राद्वारे भरणे शक्य होत नाही. यामुळे सदर पदे समर्पित करून डेटा एंट्री ऑपरेटर या कुशल चार पदांच्या मर्यादित मनुष्यबळ सेवा ब्रह्मयंत्राद्वारे भरण्यात मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.